एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या अर्धता दिनांकावर आधारित छायाचित्रासह अंतिम मतदार यादीच्या पूर्व प्रसिद्धीबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी आज पत्रकार परिषद घेतली पाहुयात ही पत्रकार परिषद तर त्याचे पूर्वी आपण स्पेशल असेंब्ली रिव्हिजन घेऊन हो आपला जे इलेक्टर रोल होतो असतो त्याला प्युरिफाय करतो तर त्याबद्दलची सर्व कारवाई पूर्ण होऊन आज आपण आपला फायनल रोल पब्लिश केलेला आहे ते जे फायनल रोल आहे त्याची आज सर्व पक्षाची मीटिंग घेऊन त्याची एक हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपीमध्ये यादी उपलब्ध करून देण्यात सर्व राजकीय पक्ष सर्व राजकीय पक्षांना आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे या वर्षी आपण स्पेशल समरिव्हिजनमध्ये सातारा जिल्ह्याने खूप मोठ्या प्रमाणावर काम केलं जवळपास डेड लाख लोक जे ॲपशन शिफ्टेड किंवा डेड होते त्याचे नाव आपण कमी करण्यात आले आहे त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये आता जे एकोण टक्केवारी होते मतदानाची त्याच्यामध्येही वाढ होईल आणि त्याच्याशिवाय जे मोठा उपयोग आपल्याला होणार आहे की ते बोगस मतदान करण्याचे जे पर्यटन कायवेली होते तर त्यामध्येही एक मोठ्या प्रमाणावर शिस्त लागणार आहे याच्याशिवाय यावर्षी आपण जवळपास एक लाख सत्तावीस हजार नवीन वोटर्ससुद्धा ॲड करण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये आपण जास्त भर अठरा ते एकोणीस वयोगटाचे नवीन वोटर्स आणि त्याच्याशिवाय जे महिला वोटर आहे त्याच्यावर फोकस केला आहे याच्यामुळे अठरा ते एकोणीस वयोगटाचे जवळपास तेहलीस हजार नवीन वोटे वोटर आपली यादीमध्ये ॲड झालेली आहे आणि फिमेल वोटर जे आहे त्याची संख्या यावेळी जास्त आहे आणि याच्यामुळे जे जेंडर रेशू आहे आपल्या मतदान यादीचा ते पाच जानेवारी दोन हजार तेवीसला नऊशे पंचावन्न होता ते आता वाढून नऊशे त्रेसष्टपर्यंत पर्यंत गेलेलं आहे याच्याशिवाय यावर्षी आपण डब्ल्यू डी वोटर्स दिव्यांग वोटर, जी आए, प्लस प्लस वोटर आए, आए। आ, जे आहे त्या सर्वाची नोंदणी करण्यासाठी विशेष मोहीम घेतली होती तर याच्या अंतर्गत जवळपास त्रेसष्ट हजार आपल्याकडे अठरा प्लस एटीन प्लसचे वोटर आहे त्या सर्वांची ही नोंदणी यावर्षी झालेली आहे कातकरी समाजाचे जे वोटर्स आहे त्याची शंभर टक्के नोंदणी होतील त्यासाठी विशेष प्रयत्न यावेळी करण्यात आलेले होते आणि त्याच्यामुळे आठ आठशे कुटुंब आपले जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यामध्ये अठरा प्लसचे जे काही वोटर आहे त्या सर्वांची नोंद आपण करण्यात आलेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आता जवळपास पंचवीस लाख वोटर आहे अजूनही काही वोटर आपल्याला ॲड करायचे जे नवीन वोटर आहे तसे वोट पंचवीस ते तीस हजार वोटर जे पुणे मुंबई किंवा कोल्हापूरमध्ये शिक्षण घेत आहेत किंवा दुसऱ्या कामासाठी तेथे स्थलांतरित झालेले आहे तर त्याचेही नाम आपल्याला अजून ॲड करायचे तर आज सर्व पक्षाची मिटिंग घेऊन त्यांनाही मी विनंती केलेली आहे की आपले ब्यूथ लेवल एजंट जे असतात त्याला आपण ॲक्टिव्ह करू आणि बी एल ओ आणि बी एल ओसोबत समन्वय साधून जे काही शिल्लक पोट राहिलेले आहे त्या सर्वाचंही आपण नाम ॲड करून घेऊ यावर्षी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे सातारा जिल्ह्यांना स्पेशल समजी डिव्हिजनच्या अंतर्गत पुणे डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त चांग चांगलं काम केल्यामुळे पुरस्कारही मिळाला आहे आणि ते पुरस्कार उद्या मुंबईमध्ये शिवसाहेबाच्या हस्तेने सातारा जिल्ह्याला दिले जाणार आहेत धन्यवाद अच्छे लोगों की अच्छी पसंत आता खास रॉयल बिर्याणी अँड साठी रॉयल लोकांची रॉयल रॉयल पसंती बिर्याणी अँड कॅटरस एसी डायनिंग हॉल फॅमिली साठी वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर अच्छे लोग, अच्छी पसंद रॉयल बिरयानी एंड केस